तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे लाईफ ऑफ मुंबई या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आजच्या नवीन व्हिडिओ. तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं ते खास करून आईने एक छान अशी रेसिपी बनवली होती, म्हणजे फिश फ्रायची. तर आज पण आपण एक रेसिपी बघणार आहोत, म्हणजे आज चिकनची रेसिपी आहे आणि ती मी बनवणार आहे. तर स्टा चिकन स्टार्टर कसं बनवतात ना ते मी तुम्हाला आज दाखवणार आहे आणि एक एक टेस्टी अशी चिकनची रेसिपी बनव बनवणार आहे. तर चला बघूया आपण ही टेस्टी अशी चिकनची रेसिपी कशी होती ते. तर चला आपण जाऊया चिकनच्या रेसिपीकडे.
तर बघा मित्रांनो, या रेसिपीसाठी आहे ना मी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. मस्त असे बारीक बारीक पीस कटिंग करून घेतलेले आहेत. तर तुम्ही या रेसिपीसाठी बोनलेस चिकन पण वापरू शकता. बघा अशा प्रकारे छोटे छोटे पीस केलेले आहेत. तर चला आपण याच्या मॅरिनेशन करून जाऊया. तर सर्वप्रथम आपण याच्यामध्ये ॲड करत आहोत आला लसूणची पेस्ट एक चम्मच, त्यानंतर चवीनुसार मीठ मी ते एक चम्मच घेतलेला आहे. हा आहे घरगुती आमचा आगरी कोळी मसाला एक चम्मच घेतलेला आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये आपण ॲड करणार आहोत तो काश्मीरी लाल एक चम्मच आणि हळद अर्धा चम्मच, गरम मसाला अर्धा चम्मच आणि चिकन मसाला अर्धा चम्मच. तर अशा प्रकारे आपण आता सर्व मसाले घेतलेले आहेत आणि आता हे सर्व मसाले ना आपण मस्त मिक्स करणार आहोत. बघा अशा प्रकारे सर्व चिकनला आपण हे जे सर्व मसाला घेतले ते लावून घ्यायचे आहेत. बघा आता हे मिक्स झाल्यानंतर कसे दिसते तुम्ही बघू शकता, एकदम छान कलर आलेला आहे त्यांना आणि एकदम. तर हे चिकन आहे ना आता एक तास एक तासासाठी आपण मॅरिनेट करण्यासाठी मस्त फ्रीजवरून ठेवणार आहोत. बघा झाकण ठेवून असं मस्त फ्रीजमध्ये आपल्याला हे ठेवून घ्यायचं आहे.
तर बघा मित्रांनो, आपलं चिकन आता मॅरिनेट करून झालेलं आहे. तुम्ही बघू शकता हे अशा प्रकारे इकडे चिकन आहे आणि आपण आता रेसिपीला सुरुवात करत आहोत. तर इकडे बघू शकता तुम्ही पॅन आपण ठेवलेला आहे गॅसवरती.
आणि जे साहित्य लागणार आहे ते पण आपण घेतलेले आहे. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम आहे ना आपण जे पॅन घेतो त्या पॅनमध्ये असं तेल टाकून घ्यायचं आहे. तर बघा लगभग दोन मोठे चम्मच तुम्ही तेल ह्याच्यामध्ये टाकू शकता.
तेल टाकल्यानंतर तेल गरम झाल्यानंतर आपण त्यामध्ये ॲड करणार आहोत ते जे आपण मॅरिनेट केलेलं चिकन होतं ते संपूर्ण सर्व चिकन असं तेलामध्ये आपल्याला आता मस्त फ्राय करून घ्यायचं आहे. चिकन फ्राय करायला टाकल्यानंतर आहे ना आपण आहे ना जी गॅसची फ्लेम आहे ना ती फास्ट ठेवायची आहे आणि आपल्या फास्ट फ्लेमवरतीच हे पूर्ण चिकन असं पूर्ण शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे फ्राय करून घ्यायचं आहे. तर चिकनमध्ये जोपर्यंत पाणी सर्व सुकत नाही ना तोपर्यंत पूर्ण असं चिकन आपलं आहे ना आपल्याला शिजवून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम थोडी हायच ठेवायची आणि पूर्ण हाय फ्लेमवरती सर्व चिकन असं आपल्याला शिजवायचं आहे. जोपर्यंत चिकनचा कलर चेंज होत नाही आणि चिकन पूर्णपणे शिजत नाही तोपर्यंत गॅसवरती हे चिकन सर्व शिजवून घ्यायचं आहे. तर बघा फायनली आपले जे चिकन आहे ना ते आता शिजलेलं आहे. तुम्ही बघू शकता सर्व पाणी पण आता कमी झालेलं आहे आणि आपलं चिकन पण आता मस्त असं शिजलेलं आहे. बघा अशा प्रकारे आपलं चिकन आता संपूर्ण शिजून झालेलं आहे. एक सात ते आठ मिनिटं चिकन शिजून झाल्यानंतर ते चिकन आपल्याला ह्या तेलामधून काढून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे आपण हे चिकन आहे ना एका भांड्यामध्ये आता काढून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता मी आता अशा प्रकारे हे सर्व चिकन ह्या भांड्यामध्ये काढलेलं आहे. बघा सर्व चिकन आता काढून झालेलं आहे. तर आता जे पॅनमध्ये तेल बाकी राहिलं आहे त्याच्यामध्ये आपण ॲड करणार आहोत अर्धा चम्मच हा बटर. तर बटर पूर्णपणे मेल्ट करून घ्यायचं आहे. बघा आता हा बटर संपूर्ण आता मेल्ट झालेला आहे. बटर मेल्ट झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत ते बारीक कापलेलं लसण, म्हणजे आपण एकदम लसण बारीक कापून घेतला आहे, असा उभा बारीक कापलेला आहे. तो लसण पूर्णपणे आता याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे, म्हणजे तेलामध्ये असा थोडा फ्राय करून घ्यायचा आहे. बघा ज्यापर्यंत लसणाचा कलर चेंज होत नाही आणि लसण थोडा गोल्डन ब्राऊन होत नाही ना तोपर्यंत लसणा थोडा फ्राय करायचा आहे याच्यामध्ये. बघा आपला लसणाचा आता कलर पण आता थोडा चेंज झालेला आहे आणि लसण पण पूर्णपणे आता थोडं त्याच्यामध्ये शिजलेलं आहे. तर आपण आता त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत ते टोमॅटो केचप्स, म्हणजे जवळजवळ अर्धी वाटी मी त्याच्यामध्ये टोमॅटो केचप टाकलेला आहे.
त्यानंतर अर्धा चम्मच सोया सॉस, दोन बेडकी मिरचीची चिली फ्लेक्स घेतली आहे ती त्याच्यामध्ये ॲड करायची आहे. बघा आता मी सर्व ॲड केलेलं आहे आणि ॲड केल्यानंतर सर्व असं मस्त परतून घ्यायचं आहे आणि जे आपले बटर आणि तेल होतं त्याच्यामध्ये असं सर्व मस्त मिक्स करून घ्यायचं आहे आणि याची थोडी ग्रेव्ही तयार करून घ्यायची आहे. बघा छान अशी आता ग्रेव्ही तयार पण होत आहे आणि या ग्रेव्हीला एकदम चांगला सुगंध पण येत आहे. बघा मस्त अशी आता ग्रेव्ही आपली रेडी झालेली आहे. आता या ग्रेव्हीमध्ये आपण ॲड करणार आहोत ते जे आपण चिकन फ्राय केले होते ते सर्व चिकन. तर अशा प्रकारे सर्व चिकन या ग्रेव्हीमध्ये ॲड करायचे आहे. ग्रेव्हीमध्ये ॲड केल्यानंतर चिकन पण पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं आहे. जोपर्यंत सर्व ग्रेव्ही या चिकनमध्ये मिक्स होत नाही तोपर्यंत सर्व असं परतून घ्यायचं आहे. बघा छान आता ग्रेव्हीमध्ये हे चिकन आपण परतवत आहेत. बघा आता चिकनचा कलर पण आता मस्त चेंज झालेला आहे आणि चिकन पण मस्त आता ग्रेव्हीमध्ये मिक्स झालेलं आहे. तर बघा तर चिकन आहे ना अशा प्रकारे एक पाच मिनटं या लो फ्लेमवरती शिजवून घ्यायचे आहे, म्हणजे चिकन चांगले फ्राय होईल आणि ग्रेव्ही पण त्याच्यामध्ये पूर्णपणे मिक्स होईल. तर बघू शकता आता अशा प्रकारे आपली आता हे चिकन पूर्ण फ्राय झालेले आहे, तुम्ही बघू शकता. आणि ही चिकन स्टार्टरची रेसिपी आता पूर्णपणे रेडी झालेली आहे आणि चिकन पण बघा पूर्ण शिजलेलं आहे आणि त्याचा तुम्ही कलर पण बघू शकता. खूप टेस्टी आणि खूप छान लागते आणि बनवण्यासाठी पण एकदम सोपे आहे. तर तुम्ही घरी नक्कीच ट्राय करा आणि जास्त काय ह्याच्यामध्ये इन्ग्रेडियंट्स पण लागत, लागत नाही. तर बघा वरून मी आता थोडंसं कोथिंबीर सर्व करत आहे आणि आपली ही आता चिकन स्टार्टरची रेसिपी पूर्णपणे आता रेडी झालेली आहे. तर नक्कीच कमेंट करून मला सांगा की ही रेसिपी कशी होती ती.
बघा मित्रांनो, जी आपली जे चिकन स्टार्टरची रेसिपी होती ना ती आता फायनली रेडी झाली आहे. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे आहे ते. बघा तर बघा एकदम छान आणि एकदम टेस्टी झालेली आहे. तर मग जरा तुम्हाला मी टेस्ट करून दाखवतो एक्झॅक्टली कशा प्रकारे आहे ते.
एक नंबर, खूप छान झालेले आहे. हो. तर मग तर मित्रांनो, ही जरी आपल्या चिकन स्टार्टरची रेसिपी होती, तर तुम्हाला जर आवडली असेल आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्याला या व्हिडिओला कमेंट करा तर विसरू नका. आणि जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच पुढच्या नवनवीन व्हिडिओ. तोपर्यंत tata, bye bye, enjoy, be happy.